राज्यात गुन्हेगारी वाढली असून यामुळे नागरिक हैराण झालेत. अशातच आता पुण्यातून एक बातमी समोर आली. कोंढवा परिसरात नवीन दुचाकी घेतल्याची पार्टी न दिल्याने दोघांनी दारूच्या नशेत मित्रावरच हल्ला केल्याची घटना घडली. यामध्ये तरुणाच्या नाकाचे हाड फ्रॅक्चर झालं. या प्रकरणी तीस वर्षीय तरुणाने तक्रार दिली आहे. त्यावरून किरण सरोद आणि अन्य एकावर गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानुसार दोन आरोपींवर कोंढवा पोलिसांमध्ये गुन्हा नोंद केला आहे. ही घटना वीस मे रोजी रात्री साडेआठच्या सुमारास साळुंके विहार रस्त्यावर एका वाईन शॉपजवळ घडली. पोलिसांच्या माहितीनुसार तक्रारदार तरुण कामावरून घरी जात होता, तेव्हा दोघे आरोपी वाटेत भेटले. त्यांनी तक्रारदारास नवीन दुचाकी घेतलीच त्यानिमित्ताने पार्टी देण्याचा आग्रह धरला. मात्र तक्रारदाराने पार्टी देण्यास नकार दिला. तेव्हा त्यांनी रागाच्या भरात तक्रारदाराला शिवीगाळ केली. नंतर त्याला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली, तर तक्रारदाराच्या नाकावर जोरात ठोसा मारला. यात तरुणाच्या नाकाचे हाड मोडले. या घटनेनंतर तक्रारदाराने पोलिसांमध्ये धाव घेतली. सहाय्यक निरीक्षक सतीश थोरात याचा तपास करतायत.